मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भातील शासनादेश हा दबावाखाली काढण्यात आला असा आरोप मंत्री आणि ओबीसींचे नेते छगन भुजबळ यांनी केलाय. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. या शासन आदेशामध्ये नमूद करण्यात आलेल्या मराठा शब्दांबाबत आक्षेप आहे असं सांगत हा शासन आदेश मागे घेऊन त्यामध्ये बदल करावे अशी मागणी त्यांनी केली. या संदर्भामध्ये कायदे तज्ज्ञांशी चर्चा करून महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं 8 पानी पत्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना देण्यात आलंय. शासन निर्णय जारी करायच्या आधी या संदर्भात हरकती मागवणं आवश्यक होतं, मात्र सरकारनं त्या मागवल्या नाहीत असंही भुजबळ म्हणाले. राज्यामध्ये 350 पेक्षा अधिक जाती या ओबीसी प्रवर्गामध्ये आहेत, त्यामुळे या समाजावर कोणताही अन्याय होणार नाही याची काळजी सरकारनं घ्यायला हवी होती. कुणबी आणि मराठा हे दोन समाज वेगळे आहेत. मराठा समाज शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास आहे, त्यामुळे त्यांना SEBC आरक्षण दिलंय. मात्र मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करणं हे ओबीसी समाजावरती अन्याय करणार आहे असा उल्लेख या पत्रात करण्यात आल्याचं छगन भुजबळ यांनी सांगितलं.